आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव. डाळिंब लिलाव आळेफाटा मार्केट, आळेफाटा येथील मे साई शंभो ट्रेडिंग कंपनी यांच्या आडतीवरील लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव पाहणार आहोत. पाहूयात काय होते आजचे डाळिंबाचे बाजारभाव. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, शेतकऱ्यांना घर बसल्या लिलावाची माहिती समजली पाहिजे.
सतराशे रुपये, अठराशे रुपये, एकावन्न, एकोणीसशे दहा, एकावन्न, दोन हजार, दोन हजार एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एकवीसशे एकावन्न, बावीसशे एकावन्न, तेवीसशे एकावन्न, चोवीसशे रुपये, एकावन्न, पंचवीस, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, सव्वीसशे, सव्वीसशे दहा, एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, सत्तावीसशे रुपये, सत्तावीसशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, अठ्ठावीसशे, अठ्ठावीसशे एकावन्न, एकोणतीसशे रुपये, एकोणतीसशे दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, तीन हजार रुपये, तीन हजार रुपये पप्पू, दोन हजार रुपये, दोन हजार, दोन हजार एकवीसशे एकावन्न, बावीसशे दहा, एकावन्न, तेवीसशे, तेवीसशे अकरा, एकावन्न, चोवीसशे, चोवीसशे अकरा, एकवीस, एकतीस, एकवीस, एकावन्न, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे दहा रुपये, पंचवीसशे दहा रुपये पप्पू, अकराशे रुपये,
ते कॅरेटची डाग आहेत आतले, ओले होते कॅरेट, हे ओलं जे आहे ना.
तेराशे अकरा, एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, चौदाशे, चौदाशे दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, पंच्याहत्तर, पंधराशे, पंधराशे अकरा, एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, सोळाशे रुपये, सोळाशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, सतराशे, सतराशे दहा, एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, अठराशे रुपये, अठराशे अकरा, एकवीस, एकतीस, एकतीस, एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, दोन हजार रुपये, दोन हजार रुपये पप्पू. बोला. आठशे रुपये, आठशे, नऊशे रुपये, नऊशे दहा, एकावन्न, एक हजार, एक हजार एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, अकराशे, अकराशे, बाराशे रुपये, एकावन्न, तेराशे, तेराशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, चौदाशे, चौदाशे दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, पंधराशे, पंधराशे दहा, पंधराशे वीस, पंधराशे तीस, पंधराशे चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, सोळाशे रुपये, सोळाशे दहा, सोळाशे वीस, सोळाशे तीस, सोळाशे चाळीस, सोळाशे पन्नास, सतराशे रुपये, सतराशे रुपये, सतराशे रुपये एम एल. बोला बोला करडा.
सातशे रुपये, आठशे रुपये, नऊशे रुपये, एक हजार, एक हजार एकावन्न, एकशे एकाहत्तर, अकराशे, अकराशे अकरा, एकवीस, एकतीस, एकतीस, एकावन्न, बाराशे, बाराशे एकावन्न, एकशे एकाहत्तर, तेराशे रुपये, तेराशे एकावन्न, एकशे एकाहत्तर, चौदाशे रुपये, चौदाशे दहा, चौदाशे वीस, चौदाशे तीस, चौदाशे चाळीस, चौदाशे पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, पुढे पंधराशे रुपये, पंधराशे रुपये एस के. दोनशे रुपये, दोनशे रुपये, तीनशे रुपये, तीनशे, चारशे रुपये, अकरा एकावन्न, पाचशे, पाचशे दहा एकावन्न, एकसष्ट एकाहत्तर, सहाशे, अकरा एकावन्न, एकसष्ट एकाहत्तर, सातशे रुपये, सहाशे एकावन्न, एकसष्ट एकाहत्तर, आठशे रुपये, आठशे रुपये एस के.